रामकृष्ण हरी. हे बघा, ही पांढरीची कलम आहे आणि हिची आज चांगलं मुहूर्त, चांगल्या मुहूर्तावर तिची लागवड करायची. आपण गड्डा केला होता, त्या गड्ड्यामध्ये पूर्ण काळी माती भरलेली आहे आणि याच्यामध्ये मंदिराच्या ठिकाणी कलम लावण्यात आलेली. हे बघा, इथं मंदिर आहे, दत्त मंदिर आणि इथं त्रिवेणी समोर. हे बघा, आता इथे ही कलम लावायची आणि ही दैवी शक्ती कलम, याच्यामध्ये दैवी शक्ती, याच्यामध्ये एक अशी ऊर्जा आहे, एक चांगली प्रकारची ऊर्जा निर्माण करतंय झाड. याच्यामध्ये नकारात्मक शक्ती असली कोणाच्या अंगात, ती काढण्यासाठी चांगली मदत करतं. आणि हे झाडामध्ये म्हणजे एक वैशिष्ट्य इतकं भारी आहे. माझ्या गुरूंनी मला गुरुकुल प्राप्त झालेली ही कलम गुरूंनी दिली. आता याची इथं लागवड करतो आणि लागवड झाल्यानंतर पुन्हा याची काही माहिती सांगतो. हे बघा, अशा प्रकारेची लागवड केली आणि आता ही काळी माती आणलेली पूर्ण, ही काळी माती याच्या भोवती अशी टाकून दिली. हे बघा, याच्यापासून तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे. ही कलम आणि ह्या कलमाचं वैशिष्ट्य म्हणजे एक दिव्य वनस्पती, जशी 64 दिव्य वनस्पती आहे त्याच्यामधली ही एक दिव्य वनस्पती. आपलं शमीपत्र असतं, तुळस असती, पांढरी भुईरिंगणी असती. याच्यामधूनच एक ही दिव्य वनस्पती, या वनस्पतीमध्ये हिची गणना होती. आणि ही वनस्पती म्हणजे हिच्यात जर तुम्ही एक पान खाल्लं तर तुम्हाला 3 ते 4 सेकंदामध्येच तुमच्या अंगातलं वाईट शक्ती कधी असली अंगात तर ती पळून जायला मदत होते. आणि ह्या पानाची चव म्हणजे 7 प्रकारची चव लागते याच्यामध्ये, अलग अलग बदलून बदलून. आणि कोणा करणी बाधा असो, भूतबाधा असो, याच्यापासून आपलं संरक्षण करते. हिची जेवढी माहिती दिली तेवढी कमी, एवढी भारी वनस्पती. या वनस्पतीचा वैशिष्ट्य लय म्हणजे हिला दैवी शक्ती म्हणल्या गेलं, हिला पांढरी आईसुद्धा म्हणलं गेलेलं आहे, पांढरा देवीसुद्धा हिला म्हणलं गेलेलं आहे. हिला काही देवांचं वरदान आहे म्हणून ही. आणि ही पाण्याच्या तळाशी जाऊन डुबणारी ही एकमेव वनस्पती. आणि हिच्यामध्ये मी ना स्वतः अशी शक्ती अनुभवलेली आजपर्यंत कोणी सांगू शकत नाही. हिच्यामध्ये अशी काही शक्ती ही नकारात्मकता पूर्ण घालवते शरीरातली. आणि दुसरं म्हणजे विशिष्ट भरपूर फायदा करते शरीरासाठी सुद्धा आपल्याला चांगली. ही एक अशी एक दिव्य ऊर्जा याच्यामध्ये निर्माण होती. फक्त हिची जपणूक करा आणि हिला हे करा. आणि काही दिवसात माझ्याकडे हिचे रोपटे उपलब्ध होणार आहे, ज्यांना लागेल त्याला भेटून जाईल माझ्याकडं. काही दिवसांनी हिचे रोपसुद्धा भेटन. आणि ही चांगली वनस्पती, याच्यामध्ये सुद्धा 2-4 जाती, प्रत्येक वनस्पतीमध्ये 2-3 जाती आहे. याच्यामध्ये सुद्धा एक जात आहे. माझ्याकडे माझ्या गुरूंनी मला ही भारी जात दिलेली, त्यांनी त्यांची पारखून दिलेली. आणि माझ्याकडे आता काही दिवसात जेव्हा अजून वनस्पती उपलब्ध होतील आणि मी ज्याला लागली त्याला ही वनस्पती देऊ शकेल. मेन वैशिष्ट्य म्हणजे हे झाडाची, कोणतंही झाड असो, ती काडी पानाच्या तळाशी जाऊन डुबत नाही. एकमेव ही अशी वनस्पती हिची काडी पाण्याच्या तळाशी जाऊन डुबते. फक्त ही एकच वनस्पती ही भारी. आणि ही सर्पसुद्धा तुमच्या हिंसक प्राणी, हिंसक पशुपासून तुमचं संरक्षण करते. साप तुमच्या जवळ येणार नाही, विंचूसुद्धा तुमच्या जवळ येणार नाही. हिंसक कोणताही प्राणी असला तो दूर राहतो या वनस्पतीपासून. फक्त हिची विधिवत काढताना याला विधिवत काढणं पडती आणि याचं मंत्र उच्चारण विधिवत काढली ती वनस्पती चांगली काम करते. तुम्ही डायरेक्ट गेला आणि तोडून आणली ती वनस्पती तशी काम करणार नाही. हिची विधी असती, त्या विधी प्रकारे तुम्ही हिची वनस्पती काढून आणली तर ती चांगल्या प्रकारे काम करते.
आज रविपुष्य नक्षत्र आहे. ह्या नक्षत्रावरती हिचं आज वृक्ष रोपण केलं हिचं. म्हणजे वृक्ष म्हणजे चांगल्या मुहूर्तावर साधलेला आहे वेळ हिचा. आणि आता हिला आपू अशीच वाढणारी देवाजवळ. आणि मी अनेक प्रकारचे अजून अजून लावणं मला दोन दोन तीन ठिकाणी. ही एकच लावली आणि दोन चार वनस्पती अशा लावणे घराजवळती. आता ही मंदिरापाशी लावली एक, आता घराच्या अवतीभोवती एक दोन ठिकाणी अजून लावणं आहे. त्याचेसुद्धा मी व्हिडिओ पाठवीन. आणि कोणाला काठीसुद्धा लागत असली तर काठीसुद्धा उपलब्ध होईल. रामकृष्ण हरी. आणि ही वनस्पती म्हणजे तुमच्या घराजवळ किंवा घराचं संरक्षण करते. ही वनस्पती जर दाराशी असली तर हिच्यापासून कोणतेही नकारात्मक ऊर्जा आमच्या घरावर अटॅक करू शकत नाही, प्रवेश करू शकत नाही. हिच्यापासून दूर राहते हिचं म्हणजे.